मी आता उभा आहे ते म्हणजे नारायणगाव जवळ असणाऱ्या मांजरवाडीच्या एका केळीच्या या शेतामध्ये. काही दिवसांपूर्वी इथे तसं पाहायला गेलं तर तरकारी पिकं असतील किंवा ऊस पीक असेल या बाबतीत शेतकरी आग्रही होते. मात्र मागील काही दिवसांपासून इथे केळी उत्पादन हे मोठ्या प्रमाणात वाढते. त्याला कारण असं आहे की आखाती देशांमध्ये या केळीला मोठ्या प्रमाणात मागणी वाढताना दिसते. त्याच्यामुळेच इथूनच जवळ असणाऱ्या वारुळवाडीमधून एक कंटेनर यापूर्वीच इराककडे रवाना झालेला आहे आणि आता इतर शेतकऱ्यांच्या शेतातली ही केळी देखील आता आखाती देशाकडे रवाना होते. ह्या मागणीचा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होतोय आणि एकूणच हे केळी उत्पादनाकडे शेतकरी कसे वळतायत, आपण थोडक्यात त्यांच्याशी बातचीत करून जाणून घेणार आहोत. तुम्ही केळी उत्पादनासाठी कधी लागवड केली आणि एकूणच आता केळीच्या उत्पादनासाठी तुम्हाला खर्च किती येतोय आणि निर्यातीचा तुम्हाला कशा पद्धतीने फायदा होणार?
आम्ही केळी ही तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला लावलेली आहे. तर ही केळी जर एक्सपोर्ट झाली तर आमची जरा थोडी लेट झाल्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम आला, नाही तर आमच्या मित्रांची वगैरे जी एक्सपोर्ट झाली ना त्यांचे चांगल्यापैकी पैसे आले, म्हणजे शेतकरी समाधानी भाऊ एक्सपोर्ट केळी जर झाल्यावर. पण आत्ता जरा थोडे रेट डाऊन आहे, पण तरी बरं आहे काय एवढं असं म्हणजे ना आमचा साधारणपणे एकरी दोन लाख रुपये खर्च झालेला आहे. तर आम्हाला आता एकरी एक तीन साडेतीन लाख रुपये होतील अशी अपेक्षा आहे.
एकूणच आता इतर पिकं आणि केळी पिकामध्ये फायदा मिळताना दिसतोय.
हा, केळीचं ऊसापेक्षा तर चांगलं आहे. ऊसाला अठरा महिने पाणी भरून ते काही परवडायजोगं दिसत नाही, पण केळीचं चांगलं आहे जरा, म्हणजे थोडं जरा एक्सपोर्ट जर व्यवस्थित नियोजन केलं आणि एक्सपोर्ट जर लवकर लागवड केली आणि जर एक्सपोर्ट झाल्या तर केळी एकरी चार पाच लाख रुपये शिल्लक राहतात.
तर अशा पद्धतीने जर शासनाने निर्यातीची धोरणं ही चांगल्या रीतीने राबवली आणि शेतकऱ्यांसाठी इन्फ्रास्ट्रक्चर जर उपलब्ध केलं तर निश्चितच शेतकरी हा या उत्पादनाकडे वळतो आणि त्याच्या शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करण्यामध्ये तो मग्न असतो. काय सांगाल तुम्ही की आता हे तुमचा शेतकरी ग्रुप आहे, केळीच्या लागवडीकडे का वळताय, केळीला कशा पद्धतीने मागणी आहे?
सध्या केळी पिकाला आखाती देशांमध्ये आणि युरोपियन देशांमध्ये खूप चांगल्या पद्धतीची मागणी आहे आणि त्याचा विचार करून नवीन आमच्यासारखे तरुण शिकलेले शेतकरी केळी पिकाकडे वळत आहेत. त्याचं दुसरं एक कारण असं आहे की आपल्या परिसरामध्ये ऊस पीक मोठ्या प्रमाणात आहे. ऊस पीक कमीत कमी चौदा ते अठरा महिन्यापर्यंत त्याला पाणी भरावं लागतं आणि त्याचं येणारं पेमेंट दोन तीन हप्त्यामध्ये, त्या पद्धतीत त्याचा विचार करता केळी पीक आता हीच केळी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसची याची लागवड आहे आणि याचा हार्वेस्टिंग सुरू आहे. मला वाटतं अजून पंधरा दिवसामध्ये हा प्लॉट शंभर टक्के संपून जाईल. म्हणजे बारा महिन्याच्या आत केळी पिकाची पहिली कापणी संपून जाते. त्याला खोडवाही पकडता येतो, म्हणजे खोडव्याचे पैसे होतात. काही शेतकरी तर दोन दोन खोडवे पण घेतात, पण बारा महिन्यामध्ये केळी पीक संपून जाते. आणि आमच्या मित्राने सांगितल्याप्रमाणे जर थंडीची अडचण आली नाही, चिलिंग जर झालं नाही तर केळी पिकाला खूप चांगल्या पद्धतीचा रेट, साधारणतः पंधरा वीस रुपयाचा जरी रेट मिळाला तर चांगले पैसे केळी पिकात म मध्ये होऊ शकतात. आणि साधारणतः पंचवीस टनाचं जरी ॲव्हरेजली उत्पन्न धरलं तर शेतकऱ्याला बऱ्यापैकी एक रुपयाला एक रुपया अशा प्रकारे पैसे राहण्याची याच्यामध्ये शक्यता आहे. आणि याच्यातला तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, अलीकडच्या काळामध्ये देशाची लोकसंख्या जरी वाढली असली तरी परंतु शेतामध्ये काम करणारे हात अर्थात मजूर मिळत नाहीत, ती समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्यामुळं केळी पिकामध्ये त्या मानानं इतर तरकारी पिकांपेक्षा खूप कमी मेहनतीमध्ये हे पीक येतं आहे. थोडंसं चांगलं लक्ष दिलं तर पंचवीस टनापेक्षा अधिकचंही उत्पन्न येऊ शकतं. आणि म्हणून परिसरातल्या शेतकऱ्यांचा, तरुण शेतकऱ्यांचा केळी पिकाकडं, केळी लागवडीकडं ओढा वाढलेला आहे.
शासनाने याच्या बाबतीत काही अनुदान किंवा अजून काही सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असं तुम्हाला वाटतं?
शासनाचं केळी पीक लागवडीला एम आर ई जी एसमधून अनुदान मिळतं आहे, पण या केळी पिकाला ड्रीप जर करायचं असेल, ठिबक करायचं असेल तर एकरी साधारणतः तीस चाळीस पन्नास हजार रुपयापर्यंतचा खर्च आहे. आणि गेल्या दोन वर्षामध्ये मला वाटतं एकाही शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारच्या ठिबकची सबसिडी मिळाली नाही. माझी सरकारला आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांना मेहनतीनं तो शेती करतोय आणि बाजारभाव त्याच्या हातात नाही, अशा परिस्थितीमध्ये तो फेस करत असताना त्याचे जे ठिबकच्या अनुदानाचे पैसे आहेत किंवा त्या अनुदान आहे हे तातडीनं मिळालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
तर अशा पद्धतीने शेतकरी हा उपक्रमशील असतो, आपल्या शेतामध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करत असतो आणि विशेषतः पुणे जिल्ह्यातला हा जुन्नर तालुका शेतीप्रधान आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्या केळीची मागणी ओळखून शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये या केळी पिकाला प्राधान्य दिलेलं आहे. मात्र शासनाने देखील त्यांच्या या मागण्यांकडे लक्ष देऊन त्यांच्या या प्रयोगाला हातभार लावण्याची गरज आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Narayangaon, Pune.